नमस्कार, नोकरी जाहिरात कट्टामध्ये आपलं सर्वांचं सहर्ष स्वागत आहे. आणि ज्या रिक्रुटमेंटची बरेच विद्यार्थी भरपूर दिवसापासून वाट पाहत होते, SBI PO या जागांकरता किती जागा निघणार आणि काय प्रोसिजर आहे, या व्यतिरिक्त सर्व काही डिटेल्स माहिती आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. तर मित्रांनो, 541 रिक्त जागांकरता ही जाहिरात निघालेली आहे. तर त्या अगोदर सर्व डिटेल्स माहिती आपण पाहणार आहोत. मात्र आपला चॅनल अजूनही कुणी सबस्क्राईब केला नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. मित्रांनो, प्रोबेशनरी ऑफिसर म्हणजेच PO या पदाकरता अनेक विद्यार्थी भरपूर दिवस कष्ट घेत असतात. याच्यामध्ये क्वालिफिकेशन काय हवं आहे बघा. Graduation in any discipline from recognized university or any equivalent qualification. तुमचं ग्रॅज्युएशन असणं गरजेचं आहे. Those who are in the final year oblique semester of their graduation, जे शेवटच्या सेमिस्टरला आहेत किंवा शेवटच्या वर्षाला आहेत ते सुद्धा इथं अप्लाय करू शकतात. मात्र त्यांनी 30/9/2025 रोजीपर्यंत आपल्याला आपले ग्रॅज्युएशन पूर्ण झालेलं प्रूफ त्यांनी द्यायचं आहे. याशिवाय candidate having integrated dual degree IDD certificate असेल तर अप्लाय करू शकता. आणि date of passing of the IDD is on or before 30/9/2025. आता याच्यामध्ये candidates possessing qualification such as medical engineering असेल, चार्टर्ड अकाउंट असतील, कॉस्ट अकाउंटंट हे सुद्धा या पदाकरता इलिजिबल आहेत. त्यामुळे प्रत्येक ग्रॅज्युएट या पदाकरता इलिजिबल आहे आणि भरपूर विद्यार्थी याच्यासाठी प्रयत्न करतात. तर प्रोबेशनरी ऑफिसरच्या टोटल SBI मध्ये 541 जागांकरता ही जाहिरात आहे. याच्यामध्ये वॅकन्सीज या कास्ट वाईज रिझर्व्ह आहेत. कास्ट वाईज आपल्याला असेल तर कास्टसाठी आपल्याला काही डॉक्युमेंट असणं आपल्यासोबत गरजेचं आहे. फॉर एक्झाम्पल, OBC, NT या कॅटेगरी करता तुम्हाला नॉन क्रिमिलेयर असणं गरजेचं आहे. याशिवाय एज लिमिट जे दिलेलं आहे ते SBI PO करता not below 21 year, कमीत कमी 21 वर्ष वय असणं गरजेचं आहे आणि 30 वर्षापेक्षा जास्त असू नये असं सांगितलंय. हे वय कॅल्क्युलेट करताना तारीख 1/4/2025 यानुसार घ्यायचं आहे. जी POची जी सिलेक्शन प्रोसेस आहे ती सुरुवातीला प्रिलिम एक्झाम होईल, त्याच्यामध्ये सॉर्ट आउट झाल्यानंतर मेन एक्झामिनेशन होईल, त्यानंतर तुम्हाला सायकोमेट्रिक टेस्ट असेल, त्यानंतर ग्रुप एक्झरसाइज किंवा ग्रुप डिस्कशन आणि त्यानंतर पर्सनल इंटरव्ह्यूद्वारे तुम्हाला SBI PO करता आपल्याला अप्लाय करता येईल. तर आपल्याला या कॅटेगरी करता जनरल, EWS आणि OBC category करता 750 रुपये फी आहे. SC, ST आणि फिजिकल हँडिकॅपला कोणतीही फी नाहीये. अप्लाय जर आपल्याला करायचं असेल तर आपल्याला SBIची वेबसाईट जी आहे त्याच्यावरती गेल्यानंतर करिअर नावाचं आपल्याला बटन मिळेल. तिथं आपल्याला गेल्यानंतर करंट ओपनिंग्समध्ये जायचं आहे आणि तिथं आपल्याला अप्लाय करता येईल. तर याच्यामध्ये बऱ्यापैकी जे शेड्यूल आता आपल्या स्क्रीनवरती दिसते ते दिलेलं आहे. हे फुल शेड्यूल आणि या संदर्भातली जी काही अधिकृत जाहिरात आहे ते आपल्या या चॅनलच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. याशिवाय आपल्याला SBIचं जे ऑफिशियल वेबसाईट आत्ता आपण पाहिली तिथंही आपल्याला ती डाउनलोड करता येईल. या व्यतिरिक्त आपल्याला जर काही अजून या PO संदर्भामध्ये माहिती हवी असेल तर आपल्या व्हिडिओच्या कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा, जेणेकरून आपल्याला हवी असणारी इन्फॉर्मेशन तात्काळ कमेंट बॉक्समध्ये देण्याचा आम्ही प्रयत्न करू. आजच्या व्हिडिओमध्ये आज आपण इथंच थांबतोय. मात्र दररोज किमान 2 ते 3 व्हिडिओज नोकरी संदर्भामध्ये आपल्या चॅनलवरती आपण टाकत असतो आणि आठवड्यातून एकदा सर्व आठवड्याभराच्या जाहिरातीचा लाईव्ह प्रोग्राम पण करत असतो, तोही आपण पाहावा. आणि अजूनही कोणी चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.